तर गाईज, मी फलटणच्या स्टँडवरती आलेली आहे, पोचलेली आहे असं म्हणेल, कारण मी गडबडीमध्ये व्लॉग घ्यायला विसरली. तर तुम्हाला पण सांगते की मी माझ्या मम्मीला आणि बहिणीला भेटण्यासाठी आली आहे, कारण बहिणीला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. तर मग म्हटलं की नाही मी पण येते, कारण मलाही घरी ना असं एकटं एकटं वाटत होतं त्यामुळं. तर अजून तुम्हाला पुढे मी व्लॉगमध्ये अजून भरपूर काय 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 आज होणार आहे, सरप्राईज पण सांगेन, पण पुढं सांगेन. तर चला व्लॉग कंटिन्यू करा, कारण मी घेतलेलाच नव्हता व्लॉग. तर सध्या फलटणच्या स्टँडवरती मी जस्टच पोचले, 15-20 मिनटं झाले असतील. बहीण येते, मग मम्मी, बहीण तिच्या सासरहून येते आणि मम्मी घरून येते. तर असे आम्ही तिघीजणी ह्या स्टँडवरती भेटणार. बहिणीचा फोन आला, तर चला ती भेटल्यानंतर मी बोलते.
A few minutes later.
तर फ्रेंड्स, आमचा फुगा आलेला आहे, बघू शकताय तर कसा आलाय. आज ती पण बसनी आली आहे, दाजींनी बसवून दिलं, मग आली आज ती पण आणि मी पण. चला आता हॉस्पिटलला चाललोय आम्ही. मम्मी येईल मागून, मम्मीच आमच्या कधी टायमिंगवर नसतं, कारण गाई वेलेत, दोन्हीची दोन्ही गाई आमच्या डिलिव्हरी झाली आहे, त्यामुळे आता त्यांचं सगळं आवरून यावं लागणार आहे. चला फ्रेंड्स, चला आता आम्ही चाललोय. स्कार्फ मी हे केलं कारण लई जुनं झालंय ते, पण मी वापरते कारण ते ना एकदम असं फिट्ट बसतं, त्यामुळं मग ना मला प्रवासात कम्फर्टेबल वाटतं. आणि आज सकाळी सकाळी माझं नाकातलं तुटलंय. तर फ्रेंड्स, आम्ही आहे ना असं खूप खूप दिवसांनी फिरतोय बरं का, म्हणजे ना तुम्ही विचारच करू नका एवढ्या दिवसाने. तर लय भारी वाटतंय, असं लहानपणीची फिलिंग आली आहे, कारण मम्मी पुढं, आम्ही तिच्या पाठीमागं हात धरून. हे बघा असं आम्ही पकडलेलं आहे. करायला लागली माझी बहीण. तर फ्रेंड्स, तू आवाज बंद कर मम्मी, तू चल की तू. आम्ही आलोय साड्या बघण्यासाठी. तर चला मी आणि माझी बहीण पडल्या असतात.
मधुराची का कोईमुतूर?
मधुराची
मधु कोईमुतूर.
कोईमुथूर का? आता मला ही साडी घ्यायची.
अगं मला ह्याला हे करायचं, मला शूट करायचं फोटोशूट, तेव्हा साडी घ्यायची मम्मी हिरवी.
ही काय पण ती असं करायचं कष्टावरती.
हा आहे ना.
कोटाचं कष्टावर
हा.
ते सुद्धा चालणार.
छान वाटते, पण सावळ्या रंगाला दिसाल ना.
अहो एक नंबर दिसणार आहे का?
तुम्ही उद्या फलटणमध्ये दिसाल. तर फ्रेंड्स, आम्ही मस्तपैकी फिरलो मस्तपैकी, पण शॉपिंग काही एवढी केलेली नाहीये. थोडीशीच, पैसेच नाहीत कॅश आता. ते 200 रुपये होते ते टाकले. काय पाहिजे दादा? एक मिनिट, ऑनलाईन आहे का?
शेंगदाणे घ्यायचं होतं.
तर फ्रेंड्स, आमची बस हललेली आहे आणि आता आम्ही चाललोय आजीच्या गावाला. येस, आजीच्या गावाला चाललोय. आता मामाच्या गावाला का नाही म्हणत, तर त्याचा रिझन तुम्हाला मी पुढे सांगते की का नाही म्हणत.
फ्रेंड्स, आम्ही लोणंदमध्ये पोचलोय आणि जरा मी दिसतीये गबाळ्यागत, पण असू द्या, आता आम्ही लई फिरलोय.
पडळकर म्हणतो पडळकर म्हणतोय दीदीला भेटली का असली गादी नेमकं ते व्हिडिओ आलते मी बघ.
असं असं कर जरा. लय आम्ही मुळलोय कारण ना फुगा दिसतोय का आमचा इकडे? हा, आता दिसत असन बघा.
काय कसली दिसते का?
काळी नाहीये, सूर्यप्रकाश पडतो इकडे त्या साईडला. आता बघ.
चला.
माझा दात.
तुझ्यापेक्षा गोरी मी दिसते या.
मग तू गोरीच आहे म्हणलं, गोरी दिसणार ना. आम्ही काय बाबा, आम्ही रानात जाणारी माणसं आहे. तुझ्यागत बसून असतो घरात. तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहे आजीच्या घरी, आजीच्या घरी, आजीच्या घरी. आम्ही ना लहानपणी यायचं आलेलो, म्हणजे हां 12वीत आलते I think मी, त्यानंतर नाही. बट लहानपणीच्या आठवणी नाही का, इथून जायचं तिथपर्यंत चालत बस स्टॉपपर्यंत. पण आता आम्ही रिक्षाने आलो आहे, रिक्षा केलेली. नाही जाऊ देत त्यानंतर नाही, कारण आमच्याकडे सामान आहे, त्यामुळे चालायला सगळीच वैतागल्या ती. पण ते जाऊ द्या, इथून आम्ही चालत जायचो त्या स्टॉपपर्यंत आणि मग तिथं बसनी बसून परत नाही. फक्त पोळीचं किती
मोठी तरी होती की मग काढ.
ती मोठी मोठीच होत दावायची. नको बाया म्हणाल मावशी.
होत्या.
हे गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आजीच्या घरी आहे आणि मी कोबी करते आजीला हेल्प म्हणून. आणि मी हे गळ्यातलं माझ्या बहिणीचं ढापलंय म्हणा, आणि ही साडी पण बहिणीची ढापली आहे मी, कारण बहिणीचं घालाय मज्जा येते. आणि हेच माझ्या आजीचं घर, म्हणजे मी सगळंच नाही तुम्हाला आता दाखवू शकत, कारण विषय असा आहे, असा विषय कसा आहे माहिती आहे का, विषय असा आहे की कौलारू घर आहे, कौलारू आजीचं आमच्या. तर विषय असा आहे की विषय कसा आहे तर तुम्हाला सांगू, मामा मामी गावाकडे राहतात. गावाकडे म्हणजे इथून दुसरीकडे पण जमीन आहे त्यांची, म्हणजे त्यांचं मेन गाव, हे मेन गाव नव्हतं, इथं पण जमीन होती, बट आता ती गेली त्या कंपनीमध्ये. बट मामाही तिकडे शिफ्ट झाले, मग आजी आणि मावशी इथंच राहतात, कारण मावशीचा जॉब आहे ना त्या लोणंदमध्ये, त्यामुळं मग दोघेजण इथंच राहतात.
मी कोबी चिरते कारण त्या सगळेजण बाहेर पाणी भरतात. म्हणलं आजीला, म्हणलं दे मी करते. आजी म्हणलं करतो, म्हणलं ते करते म्हातारा दे. मला स्वयंपाकाशिवाय दुसरं काही येत नाही, पण मी पहिल्यापासून ना स्वयंपाकच केलेला आहे. बाहेरची कामं मी नाहीत कधी केलेली. स्वयंपाक एक आहे स्वयंपाक, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम स्वयंपाक बघतात. भांडी पण नाही घासायची, बाकीचं काय नाही. फरशी तेवढी पुसायची आणि कपडे तर काय वॉशिंग मशीनलाच असायचे. त्यामुळं मला फक्त स्वयंपाक चांगला जमतो, बाकी काही नाही. आणि मला आवडत पण नाही दुसरी कामं करायला. त्यामुळे त्या सगळ्या बाहेर पाणी आलेलं आहे, ती पाणी भरत आहेत आणि मी स्वयंपाक करते.
हे गाईज, मी पोचली पुण्यामध्ये 3:30 वाजता गावावरून आल्यानंतरनी. तर आल्यानंतर मी थोडा वेळ बसली आणि बसल्यानंतर मी आता थोडंसं स्वयंपाकाला वगैरे लागते. रोहितनी मटण आणलेलं तर ते त्यांनीच केलेलं आहे. तर आता मी भाकरीनं राईस करणार आहे. आणि भांड्याचा खूप पसारा आहे आणि किचन ओटा वगैरे त्यांनी भरपूर खराब केला आहे, तर ते सगळं आवरायचं आहे. आणि म्हणजे मी तिथं राहणार होते अजून एक दिवस, मावशी वगैरे राहा म्हणत होते, तर पण असं झालं की माझं शूट आहे आणि अर्जंट द्यायचं आहे, कारण त्यांचे DMसुद्धा आलेत की म्हणजे त्या अचानक आलेलं आहे हे प्रमोशन मला डिरेक्टली मला DM वगैरे आले, काय असं फिक्स माझं नव्हतं, हे मंथली असतात ना जे ते, त्यामुळं मग म्हटलं की नाही आता अंत जरा जास्त ह्याचं आहे, त्यामुळे कसं द्यावं लागतं ते. तर त्यांचे DM होते की आम्हाला आता शूट पार्सल प्रोडक्टसुद्धा त्यांनी पाठवलं. तर आता ते मला करायचं आहे आणि तुम्हाला दाखवते काय आहे ते. तर ते उद्या मला शूट करायचं होतं म्हणून खरं तर मी आले, नाही तर माझी पण इच्छा होती राहायचं, बट शूट आहेत पेंडिंगला. पेंडिंगला म्हणजे तसं नाही आहे काही पेंडिंगला, बट 2 शूट आहेत जी मला द्यायचे आहेत अर्जंट आणि या मंथमध्येच कदाचित पोस्टिंग होईल. ह्याचं तर होणारच आहे, एक आलं आहे पार्सल त्याचं बघ, तर ते रिसीव झालेले. आणि दुसरं आहे ते बघूया, ते काय नेक्स्ट मंथमध्ये पण कदाचित होऊ शकतं पोस्टिंग. बट ओ चाळून धुतली आणि गरम करायला ठेवलेली, कारण त्यामध्ये भाकरी ठेवायची आणि गॅस फुल. तर थोडंसं माझ्या तव्याकडे इग्नोर करा. तर तुम्हाला काय म्हणत होते मी की हां शूटमुळे आले, नाही तर मी राहणार होते, कारण द्यायचे अर्जंट शूट. त्यांच्यासोबत मी फर्स्ट टाईम, हे दोन्ही जे ब्रँड आहेत ना त्यांच्यासोबत मी फर्स्ट टाईमच करते, त्यामुळं कसं थांबवून पण ठेवता येत नाही, तर त्यामुळं त्यांना म्हटलं की नाही देते. तर आता उद्या त्यांनी लगेच आजच त्यांचं मेसेज आलेलं की केलं का शूट करून घ्या तुम्ही पटकन. त्यांना म्हटलं आज नाही होणार, उद्या करते.
तर आता चला, आता भाकरी करते आणि भाकरी झाल्यानंतर मी पसारा आवरते सगळा. असं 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 पडलेलं आहे. मी येताना पोळी घेऊन आले, पुरणपोळी, कारण रात्री पुरणपोळीच केली होती. मला खूप दिवसांपासून मम्मीच्या हातची खायची होती, पण ती आजीने केलेली, पण खायची होती मला आणि मला खूप भारी वाटलं खाऊन पुरणपोळी. मग मी सकाळी पण परत करायला लावल्या, कारण रात्री पुरण आणि कणिक पण शिल्लक होती. तर म्हटलं की नाही, आता सकाळी मला द्या, मी घेऊन जाते. मग मी आणलेले आहेत, 4 पोळ्या आणले. आपण आता मटण आहे त्यामुळे आता भाकरी करते आणि मी स्वतः पोळी खाणार. तर फ्रेंड्स, माझं झालं आहे, क्लीन करून झालं सगळं, बघू शकताय. इकडे भांड्याची जाळी, किचन ओटा. किचन ओटा तर क्लीन केला. मी किचन ओटा क्लीन केला ना की खरंच भारी वाटतं, फ्रेश वाटतं स्वतःलाच. तर या पोळ्या आहेत ज्या मी आणले आजीकडून.
तर फ्रेंड्स, माझी मम्मी ना पोळ्या भन्नाट करते, भन्नाट. आजीपेक्षा मम्मी छान करते आणि म्हणून मम्मीला म्हटलं तू लाट, कारण मला ना असं घसघशीत पुरण घातलेल्या पोळ्या खूप आवडते. त्यामुळं ना मम्मीला म्हटलं तू लाट. आजीने सगळी तयार केलेली, म्हणजे मम्मीने आजीने दोघींनी मिळून. तर आता गरम करते आणि मस्तपैकी आता खाते. आता तूप आणलंय मी काल विकत, बट आता ते फोडायला माझी इच्छा नाही आहे, कारण त्याला थोडंसं मी फ्रीजमध्ये ठेवून गेलेली, त्यामुळं ना ते हो घट्ट झाले, पूर्ण घट्ट, असं डालडा कसा असतो त्या टाईपमध्ये. आता बघूयाला काढून ठेवते, सकाळी उन्हात ठेवते आणि मग काढते, असं करते. तर फ्रेंड्स, मला रात्री ना म्हणजे मी तुम्हाला लिटरली सांगते, 2 पोळ्या खाल्ल्या आणि झोप म्हणजे आवरलं मी सगळं, म्हणजे नाही का ठेवलं आवरून जेवलेलं आणि झोपावं म्हटलं. म्हणजे मी इथे एडिटिंग करत बसलेली, म्हटलं की नाही आधी यूट्यूबचा ब्लॉग एडिट करावा म्हणजे उद्या टाकायला, कारण 1-2 दिवस झालं पोस्टिंग नाही आहे काय. आणि इन्स्टाला पण टाकायचा होता, सोफा घेतलेल्याचा ब्लॉग अजून मी टाकलेला नाही इन्स्टाला पण. तर म्हटलं की नाही एडिट करावं, सॉरी एडिटिंग करावं आणि मग झोपावं. बट झालं असं की पेंग आलेला आणि मी एवढ्या दिवसात नाही, एक 15 दिवस झाला असं ऑब्झर्व करते. मी काल बहिणीला मम्मीला पण बोलत होते, मला झोपच लागत नाही, मी नुसते ओव्हर थिंकिंग करत बसते आणि झोप लागत नाही. ह्या अंगाव त्या अंगाव, किती मोबाईलसुद्धा घेत नाही मी, मोबाईल साईडला ठेवते तरी मला 1-1.5 तास जातो झोपायला. मग मी आज असा विचार केला, आता पेंग आलाय ना तर मोबाईल साईडला ठेवावं आणि लगेच झोपून घ्यावं, नाहीतर तो ज्यावेळेस आपल्याला झोप असते नाही तर आपण चला थोडा वेळ जागून आपण एडिटिंग करूया, मग ती झोपेचा टायमिंग निघून गेला, डोळ्यावरची झोप गेली की परत लवकर झोप लागत नाही. म्हणून मग मी स्वतःला कंट्रोल केलं आणि सॉरी मोबाईल साईडला ठेवला, एडिटिंग पण बंद, म्हटलं झोपायचंच आज, नंतर झोप लागत नाही म्हणून मोबाईल ठेवला. आणि मला समजतच नाही, दुसऱ्या 1-2 मिनटामध्ये मी गुल झालेली. आणि आत्तासुद्धा तुम्हाला सांगते, कचरावाला बाहेर ठोकत होता, जाग आली ती मला, मला पहाट सॉरी 6ला पण जाग आली. आता चला वर्कआउट करायचं हे ते, परत 6ला म्हटलं ठीक आहे 8 वाजताच करूया निवांत. परत 8 वाजता कचरावाला आला, त्याने वाजवलं, तरीही मी ताणून दिलेली, म्हटलं जाऊ द्या झोपायचंच, वर्कआउट निवांत करायचं. आणि तसं करून 11 वाजलेत, 11:30ला उठली आज मी. रोहितला रात्रीच मी भाकरी करून ठेवलेलं, कारण मटण होतं तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे म्हटलं की नाही आता हा खाईल रात्री, त्याने जेवला की नाही माहीत नाही, कारण तो 4-5 वाजता जेवलेला होता, त्यामुळं तो जेवला की नाही परत नाही मलाच माहीत नाही.
10 नंतरनी. कारण मला वाटलं तो पबजी खेळत बसतो 11-12 वाजेपर्यंत, तर जेवला असेल नंतरनी, पण शिल्लक होतं त्यामुळे तो खाऊन गेलेला आहे. कारण मला आवाज येत होता भांडी वगैरे वाजलेल्याचा, पण जाग नाही आली. आता 11:30 वाजता उठले ना, आता मला शूट वगैरे भरपूर आहे, तर आता ते करणार आहे ना. आमचा टेडी बघा, याला घेऊन झोपते मी. तर 2 शूट आहेत जे अर्जंट मला द्यायचे, तर आता तेच करणार आहे. तर चला बाय.